राम राम मंडळी, मी अमृता तुमचं स्वागत करते तुमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे foodie amruta. इथं चालतो चवदार रॉयल कारभार. आज मी आले कमिन्स कॉलेज शेजारी लेन नंबर 1मध्ये the open kitchen. इथं हा त्यांचा मेन्यू आहे. रोज त्यांचा मेन्यू चेंज होतो आणि तुम्ही याचे खूप सारे रील्स आणि व्हिडिओज बघितले असतील. मी रील बघूनच आले होते इथं पुरणपोळी खाण्यासाठी, पण तिथं गेल्यानंतर मला कळलं की ते फक्त पुरणपोळीच सर्व करत नाहीत, तर ते दालबाटी चुरमा आणि बरेच असे पदार्थ सर्व करतात जे खूप फेमस आहेत महाराष्ट्रामध्ये, पंजाबमध्ये, शिवाय राजस्थानमध्ये. कारण दालबाटी राजस्थानची आहे, पंजाबचा पराठा ते सर्व करतात, महाराष्ट्राची पिठलं भाकरी आणि इतर पदार्थ इथे सर्व करतात. तर असं हे दोघंजणं खूप चांगले आहेत, फ्रेंडली आहेत दोघं पण. तिथं गेल्यानंतर खूप त्यांनी सपोर्ट केला आणि खूप छान वाटले मला दोघंजणं पण. चवही त्यांच्या तशीच आहे आणि खूप छान मला तिथला एक्सपिरियन्स होता. तर आता मी टेस्ट करते दालबाटी आणि मस्तपैकी पुरणपोळी आणि कटाची आमटी आणि बघूयात की टेस्ट कशी आहे त्यांची. जसं रीलमध्ये सांगतात लोकं की यांची पुरणपोळी खूप चांगली आणि ऑथेंटिक असते, तर बघूयात आपण की टेस्ट कशी आहे. त्यांचं तिथं दुसरे जे पदार्थ ते बनवतात ते आहे पोळी भाजी तिथं मिळते आणि ही माझी प्लेट लागलेली आहे दालबाटीची. या मावशी आता इथं पुरणपोळी बनवतात आहे आणि हीच पुरणपोळी मला सर्व होणार आहे, तर त्याचं मी रेकॉर्डिंग करते आहे सध्या. ऑर्डर दिल्यानंतर 2 मिनटात तुम्हाला ती पुरणपोळी मिळते, शिवाय त्याच्यावर तूप आणि कटाची आमटी. वा. आता दादा इथं पुरणपोळीला मस्तपैकी देसी घी तूप लावतात आहे आणि ही दालबाटीची प्लेट. तर अशा दोन्ही प्लेट आता मी खाणार आहे आणि त्याची चव तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर ह्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की the open kitchen इथं एकदा भेट द्या, कर्वेनगरला आहे. नमस्कार, मी अमृता तुमचं स्वागत करते तुमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे foodie amruta. इथं चालतो चवदार रॉयल कारभार. मी आज आली आहे ओपन किचनमध्ये. ओपन किचन म्हणजे कमिन्स कॉलेजच्या तिथं जवळच लेन नंबर 1मध्ये तुम्हाला पुरणपोळी खायला मिळते आणि बहुतेक खूप जणांनी त्याच्या रील्स पण बनवलेले आहेत. तर मी तीच पुरणपोळी आज खायला आलेली आहे आणि हे त्यांचं ओपन किचन आहे. शिवाय इथं अजूनही स्टॉल आहेत, तेही मी कवर करणार आहे. आधी आपण पुरणपोळी खाऊयात, कारण मी खास पुरणपोळीसाठी आलेली आहे. बरं, यांच्याकडं दालबाटीही मिळते, मला हे इथं आल्यानंतर कळालं. आणि आता त्याची पण टेस्ट मी घेणार आहे. आणि दालबाटी आणि पुरणपोळी ही दोन्हीही मी टेस्ट करणार आहे आणि सांगणार तुम्हाला की कसं आहे. आणि तुम्ही इथं नक्की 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 भेट द्या. मी दालबाटी खाल्लेली नाही आहे, मी दालबाटी पण खाणार आहे. आणि दालबाटी आणि पुरणपोळी आधी गुरुवारी आणि रविवारी मिळायची फक्त, पण आता डेली मिळते. सो खवय्यांसाठी हे खूप चांगलं आहे. ह्यांचा मेनू पण खूप मोठा आहे त्या मानाने आणि डेली मेनू यांचा पूर्ण बदलतो, सर आपल्याला सांगतीलच तो. तर ट्राय करून बघते मी पुरणपोळी आधी. खूप छान आहे. घरच्यासारखी आहे आणि खूप छान आहे. मला टेस्ट एवढे आणि कटाची आमटी तर ऑसम आहे, ऑसम. कटाची आमटी खूप छान आहे. पुरणपोळी पण मस्त आहे, जास्ती गोड नाही आहे आणि गुळाचं पुरण आहे. मी पुरणपोळी याच्या आधी केलेली पुरणपोळी घर तिथली पुरणपोळी खाल्लेली आहे. याची क्वालिटी आणि टेस्टही छान आहे. शिवाय कटाची आमटी खूप मस्त. ॲक्च्युली भूक लागली आणि मी सगळे संपू शकते, पण पुढं दाल बाटी पण टेस्ट करायची आहे मला. तर ही त्यांची दुसरी डिश आहे, दालबाटी ही, आणि खूप फेमस पण आहे. तर आपण ही पण ट्राय करून बघूयात. ही त्याची प्लेट बघा, त्याच्यामध्ये भाजी आहे, दाल आहे, शिवाय बाटी आहे आणि लोणचं वगैरे चटणी सगळं दिलेलं आहे, कांदा पण आहे. तर मी ट्राय करून बघते. मी आधी इथं ठेवते, प्लेट खूप मोठी आहे.
बाटी डीप फ्राईड आहे, गव्हाची बाटी आहे, ओवा घातलेला आहे,
42 received on PhonePe. Thank you, boss.
खूप छान आहे. नुसती बाटी खाऊ शकतो तुम्ही. आणि दाल पण बघूयात आपण. अमेझिंग, अमेझिंग टेस्ट आहे, अमेझिंग. तुम्ही कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये जा आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही जे टेस्ट एक्सपेक्ट करता की तिथला ॲम्बियन्स आहे, खूप मोठं रेस्टॉरंट आहे आणि टेस्टही खूप छान पाहिजे, असं होत नाही कधी कधी. खूप मोठ्या मोठ्या ठिकाणी गेल्यानंतरही तुम्हाला टेस्ट मिळत नाही, पण फूडी लोकांसाठी टेस्ट इम्पॉर्टंट असते आणि माझ्यासाठी टेस्टच इम्पॉर्टंट आहे आणि इथं तुम्हाला टेस्ट मिळेल. मला दाल खूप आवडली आणि बाटी खूप आवडली. खूप मस्त आहे. ॲक्च्युली दाल बाटी असं खात नाहीत, चुरा करून दालमध्ये ते घालतात, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घी टाकतात आणि म्हणजे पारंपरिक पद्धत ही आहे. वांग्याची भाजी आहे, छान आहे.
मसाला वांग आहे, आलू फ्लावर आहे, अख्खा मसूर आमटी आहे, शेव भाजी आहे.
बाटी क्रंची आहे, डीप फ्राईड असल्यामुळं ऑसम टेस्ट. एकच सांगते, तुम्हाला जर टेस्ट हवी असेल तर नक्की इथे या आणि इथे येऊन पुरणपोळी आणि दाल बाटी नक्की खा. राम राम मंडळी. नमस्कार ताई.
नमस्कार.
मला सांगा की कधीपासून तुम्ही हे चालू केलं ओपन किचन आणि काय काय मिळतं इथं?
हे आमचं The open kitchen आम्ही दोन वर्ष झाले, 2 वर्षापासून सुरू केलं आहे. आमच्याकडे चपाती भाजी, पुरण, स्पेशली पुरणपोळी भेटते, महाराष्ट्रीयन स्पेशल, परत दालबाटी आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे घरगुती जेवण जे आपण घरी खाण्यासाठी हे करतो ते घरगुती जेवण असतं.
ओके. आणि तुमच्या इथं रोज हे बदलतं, मेनू बदलतो, तर मेनूमध्ये काय काय असतं स्पेशली?
आमचं स्पेशल दररोजच्या भाज्या चेंज होतात आमच्या, पण स्पेशली व्हेज पुलाव, आलू पराठा, मसाला खिचडी, कढी, पुरणपोळी, डाळ राईस वगैरे हे डेली असतं आमच्याकडे.
अच्छा, ओके. आणि तुम्ही
पिठलं भाकरी पण आमची स्पेशल आहे. पिठलं भाकरी पण आमच्याकडं डेली असते आणि 1 तारखेपासून आमची पिठलं भाकरी ही 35 रुपयाला होणार आहे.
ओके, चालू होणार आहे ते.
हां, आता सध्या 40 रुपये आहेत, तर नवीन वर्षापासून आम्ही ती 35 रुपयाला करणार आहे.
अच्छा, ठीक आहे. आणि हे कितीला आहे पुरणपोळी, कितीला आहे आणि दालबाटी कितीला आहे?
आणि पुरणपोळी 30 रुपयाला आहे, सिंगल घेतली तर 30 रुपये आणि विथ आमटीसोबत घेतली तर ती 50 रुपयाला.
अच्छा, आणि दालबाटीची?
दाल बाटी 70 रुपये.
टेस्ट तर ऑसम आहे तुमच्या याची, मी आत्ताच खाल्लं.
नाही.
तर अजून तुम्ही काय काय वेगळं काही एखादा डिश वगैरे बनवणार आहे का आता न्यू इयरचं तुमच्या इथं अजून?
आहे, आता ते सरप्राईज आहे, ते नवीन वर्षाचा नवीन धमाका.
ओके, ठीक आहे, चालेल.
तसं ते.
नाव काय मॅम तुमचं?
सीमा मिसाळ.
सीमा. टाइम काय आहे? म्हणजे टायमिंग काय आहे याचं?
सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत असतो.
अच्छा.
आणि भाज्या आमच्या डेली चेंज असतात.
अच्छा, भाजी.
दोन्ही टायमाला चेंज भाजी असतात.
ओके.
आणि परत व्हेज पुलाव, मसाला खिचडी, कढी प्लस कढी, दाल तडका, जिरा राईस हे डेली असतं आमचं.
अच्छा, ठीक. आणि प्रत्येक
दाल बाटी दर शुक्रवारी असते.
हां, thank you.
Welcome.
महाराष्ट्राची पुरणपोळी, पंजाबचा पराठा आणि राजस्थानच्या दालबाटीची ऑसम टेस्ट the open किचनमध्ये मिळते सर्वच बेस्ट. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझा चॅनल. कमेंट नक्की करायला विसरू नका आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम मंडळी.